आमची बाल्कनी आहे ना, इथनं राय उडी टाकली ना खालती स्विमिंग पूल. ही आहे गोव्याची हवा, तो आहे गोव्याचं पाणी आणि आम्ही आलो आता गोव्यामध्ये. तर गुड मॉर्निंग, आजचा दुसरा दिवस ना, आता गोव्यामध्ये पोहोचलो देखील. तसं गेलं ना तर गोव्याला आम्ही काल संध्याकाळीच पोहोचलो सहा वाजता काहीतरी.
सहा वाजता पोचलेलो.
हा, तर आता काल नंतर आमची झोप वगैरे असं झाली नाही ना, आणि कपडे तेच ठेवलेत. आजचा दुसरा दिवस गोव्यामध्ये, म्हणजे गोव्यामध्ये काल आम्ही संध्याकाळीच पोहोचलो ना, तर जास्त आम्ही काही दाखवलं पण नाही ना, ब्लॉग शूट पण नाही केला. तर आता सकाळच्या वाजता आठ आम्ही फ्रेश वगैरे, हा झोपा केला, आंघोळ पण नाही केली.
आमच्या झोपा झाल्या नव्हत्या, मी झोपा गेल्या शेंडी बिंडी बांध.
बीचवर आलोय आता. आता चला आलोय, थोडंसं बीच पण दाखवतोय ना, आम्हाला थोडा मार्केट पण फिरायचं आहे ना, कारण की सामान आम्हाला बरंच काही घ्यायचं आहे ना. फ्रेश पण नाही झालं, तसं आलं कालचेच कपडे सर्वांचे, आंघोळ वगैरे कोणीच नाही गेली. तसंच काल रात्री लवकरच झोपलो ना, ट्रॅव्हलिंग करून ना आमचं पूर्ण अंग वगैरे खूपच जास्त दुःख होता गाडीत बसू बसून ना ब्रो, खूपच जास्त.
हम्म गाडीन झोप झाली पण अंग मस्त दुखायला लागला.
म्हणून आता आम्ही गाडीत झोप झाली ते तर झाला. रात्री आम्ही रात्री पण लवकरच झोपलो. तर आता पूर्ण म्हणजे गोवा काल तुम्हाला ना दाखवला, आजच पूर्ण काय दाखवतो. ही आहे गोव्याची हवा, तो आहे गोव्याचं पाणी आणि आम्ही आलो आता गोव्यामध्ये.
काही लोक म्हणत होते आम्हाला की पाणी आहे गोव्याला, पाणीच तर आहे गोव्याला बीचला.
हा पाणी, हा बरीच जण बोलत होती हा ना, गोव्याला बोलतो जाऊ नका, पाणी जाऊ नका, पण आलो इथे काय गोवा बोलत आहे सीन आहे.
पाणी आहे, जाऊ नका.
I love Goa. इकडे बघा ना, आपल्याकडची पोरं आली म्हणजे काय सीनच डेंजर. सायरो टी शर्ट बघ ना, I love Goa. आपण कधी घ्यायच्या, आपण कधी घ्यायच्या टी शर्ट अशा I love Goa?
विषय झाड
नाही ना, एक घ्या, एक घ्या. इथे खूप खवळलेला समुद्र बघू शकतो मी, आणि समुद्राचा खवळलेला आहे. एक नंबर वाटते यार रोहित. आपण एवढे ट्रॅव्हलिंग करून थकलेलो ना, तर आता जरा एकदम असं भारी वाटतं, रिलॅक्स वाटतं ना, एक नंबर.
रिलॅक्स होत.
कारण की रूममध्ये बसून बसून पूर्ण ना गाडीत ना, तुम्हाला सांगतो काल आम्ही जवळजवळ किती साडेपाचशे किलोमीटर ट्रॅव्हल केला ना.
सहाशे
सहाशे आपल्याकडून किती आहे गोवा?
सहाशे गणपती फुले करून आलो.
हा गणपतीपुळे पण केलं ना आम्ही, सहाशे किलोमीटर गाठला आम्ही गाडीमध्ये एर्टिगामध्ये. नंतर रूम आलो, झोपलो आणि आता फायनली गोवा. काय आता बीच वगैरे फिरलो, आधी फ्रेश होतोय, नंतर काहीतरी नाश्ता वगैरे करतोय आणि नंतर बीचवर येतो ना रोहित. फोटो वगैरे काढायचे आम्हाला.
नक्कीच नक्कीच भाऊ.
आम्ही कालचेच कपडे घातले तर रोहित ब्रोनी एक एवढे भारी फोटो काढले आणि एवढे भारी भारी काय बोलायचं.
अरे हे कपडे काय होतं कालचं ना वर्ष भारी फोटो
हे आम्ही आले शॉर्ट्स घालून, मी आले पॅन्ट घालून, यांनी मस्त मस्त फोटो काढले, आम्ही काहीच फोटो नाही काढले.
तुम्हाला दिसते का स्टोरीला बघा.
स्टोरीला दिसतील. आलो आता मॅगडीमध्ये, आता मॅगडीमध्ये बसलोय आणि आता ऑर्डर दिलेच, बघूया आता काय काय. आणि थोडा वेळ लागेल कारण की पार्सल न्यायचे ना, आपल्या बाहेर झोपले अजून, त्याला आम्ही उठवलं पण आहे. तसंच ना रूम आम्ही बाहेरून लॉक केलं, डायरेक्ट आम्ही इकडे आल्यावर त्यात आता जस्ट आम्हाला कॉल आला, कुठे गेले, तो शॉक झालता, तो झोपलेला ना, तर त्याला वाटलं बाई तिथे गेलो कुठं. तर आम्ही आलो थोडासा इथं मार्केटला आणि थोडंसं बीच पण फिरलो. तर ठीक आहे, आता जातोय.
काला दिसतो बरं. आता दहा वाजता आणि अजून सुद्धा आंघोळ केली नाहीये, कारण की पण रूम आहेत ना.
तर आमची रूम क्लीन होतोय आता.
हा
आम्ही आज बसलोय बाहेर आणि दर्शन झाले ते पावसाचं.
तेच पावसाच आमची बाल्कनी आहे ना, इथनं राय उडी टाकली ना खालती स्विमिंग पूल. एक नंबर. साहिल साहिल मी नंतर आंघोळ करतोय वरच्या उडी. साहिल टाक, साहिल साहिल तुम्हाला आता साहिल उडी टाकताना दिसेल थोडंसं.
तर गाईज, मी ब्लॉग शूट करतो आता. आकाश गायकर हा पासवर्ड विसरलाय,
आम्ही बॅग आणले ना, बॅग लॉक केली तरी आता पासवर्ड विसरलो आम्ही. आता ताईला कॉल करतो, बघूया आता कसं काय सीन येतो. मग कॉल नाही लागत पहिली गोष्ट म्हणजे.
कॉल उचलत नाही, बिझी आहे.
हॅलो ताई, कुठं आहे? आपले बॅगचा पासवर्ड काय आहे? नाईन एट सेवन ना? टाक रे, खोलत ना तेच करता. नाईन ए सिक्स येतो कामात आहे, कॉल करता. नाईन एट सेवन नीट ठेव.
एट.
मला असल्या बॅगी आणायच्या पंढरपूर
ए ताई ठीक आहे ठीक आहे, बघता कॉल करता. हां हां करते की ना फुल कॉल कशी रे?
झिरो झिरो झिरोच असतं यांचा.
नाईन सेवन आहे, मी काल बोलले. मी आता आलोय स्विमिंग करण्यासाठी. इकडे बघा आपले ब्रो, हा आपला स्विमिंग पूल बघू शकता, नुसता लांबच आहे. यापेक्षा आमच्या वाकळण गावात नाला आहे मोठा, माहिती आहे ना यार. तरी काय ना, Goa गोव्याची swag, Goa this van body टाकून hand share, like comment share आणि सबस्क्राईब ब्रो.
तू इज्जत घाल नको गपरा.
बघा इकडे बघा, इकडे बघा, हा बघा आपला रोहित ब्रो. ओ एक नंबर ब्रो, कमॉन वापस ये, कमॉन बेब्स, एक नंबर बाबा. आला आला वाघ, आला वाघ. टपली मार, टपली मार, टपली उभा राह, उरडा सांग.
अरे अंगावर
कोण आहे रे इथं? किती छाती वेग हाऊसा पाणी. थ्री टू वन टाक. याला घ्या. आता झाला मी फ्रेश. इकडे बघा आपल्या रोहित देखील आहे. एक नंबर ड्रेसिंग मारले भावानी पण एक नंबर. चला आता मस्त फ्रेश वगैरे झालो देखील, कारण की आम्ही सकाळी बीचवर गेलेलो, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल देखील. आता आमची मॉर्निंग सकाळीच झालेली, पण फ्रेश आता आम्ही झालो ना. आता काहीतरी बारा वाजल्यात, मस्त नाश्ता वगैरे केला देखील. आता चाललो आहे आम्ही कुठेतरी थोडा काम आहे, म्हणजे काम नाही, आज चतुर्थ आहे ना, आज बुधवार आहे. आधी जातो गणपती मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर जाऊ बीचवर. आणि बीचवर आम्ही सकाळी जास्त फोटो वगैरे नाही काढले ना. आता मस्त ड्रेसिंग वगैरे मारले देखील. इकडे बघा मस्त शूज वगैरे नंतर घालतो ते. आता फोटो वगैरे काढू. बाहेर पण हँडसम वाटतं यार, ते कडक वाटतं.
आपला तो या घेतला का ऑपरेट अय बटन
जय श्रीराम, जय सद्गुरू.
तिथे गाडीच असेल ना तो.
ना वरती नेत
आता पुन्हा एकदा आलो आम्ही Goa बीचवर.
बीचवर Calangute.
कोणता बीच? Callingwood. Callingwood मला थोडंसं नाव घ्यायला जमत नाही, कारण की Callingwood नाव लक्षात राहत ना मला. एकच गोव्याच्या बीचचं नाव माहिती आहे, बागा बीच. बागात ना नाही एवढं भारी वाटतं ना. ए सकाळी पाऊस कमी होता.
नंतर नंतर बघतो, नंतर नंतर बघतो, नंतर येताना येताना बघतो ब्रो, येताना. अरे येताना बघतो ना.
तो पाणी भरलं उद्याचा.
चला निसतं यार, कोणी आवाज दिला चाललं लगे. सर्व आपले ब्रो हे बा, आपले आपले चप्पल नाही आणलेलो ना, चालल्यात मोठे मोठे पार्टी करण्यासाठी. बायवाडी लावून देवान ना. सर्वांनी व्हाईट कपडे घातले इकडे बघा, सर्वांची व्हाईट ड्रेसिंग आहे. रोहित एक नंबर, सर्वांची व्हाईट ड्रेसिंग. चला तर जाऊया.
तुमची टी शर्टचा काय दोघांची सेम आहे.
टी शर्ट सेम म्हणजे रोहित तर सांगले दोन टी शर्ट मागवायला. जर तुम्हाला बघायचं असेल, तुम्हाला असं वाटेल का एक टी शर्ट असे नाही आहे, दोन टी शर्ट आहेत का?
काल त्यांनी घातलेली मी.
हा, त्यांनी काल घातलेली, कारण की काल मी वेगळी टी शर्ट घातलेली. मी बी काल घालणार होतो, तुम्हाला काल घातलं घालणार होतो, पण काल मी नाही घातली. तुम्हाला जर असं वाटत असेल ना रूमवर गेले तुम्हाला दोन टी शर्ट दाखवतो, आमची सांगतो कोणची टी शर्ट आहे ना कोणची नाही. हे पण सकाळी आलतो ना तर पाऊस कमी होता ना, या सॉरी पाऊस नाही, सकाळी पाणी कमी होतं, आता पाणी वाढलंय बघ ना.
हवा बघ हवा.
लाटा वगैरे ना खूपच आहेत ना. चाल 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 चाल. गोव्याचा क्राऊड. साहिल काय बोलू शकतो गोव्याच्या वातावरणाबद्दल आणि पाण्याबद्दल? एक नंबर वाटतं.
पाणी कमी आले
साहिलला सध्या बोलायला चान्स नाही, मीच बोलतो सध्या. एवढं भारी वाटतं ना इकडं पाणी, समुद्र पाण्याला.
जरा.
गायस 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 गायस, ये भिजलं,
लाटा बघ आता.
लाटा खवळलेल्या आहेत समुद्र.
आला बघ पाय.
ना रे वाचला. विषय कसं वाटतं तर भाया आपला गोव्याला पाहिजे दिवस कसं वाटतं तुला, काय बोलशील तू गोव्याच्या वातावरणाबद्दल?
शेर
एक नंबर, लाईक शेअर सबस्क्राईब. कसं वाटतं वातावरण, क्राऊड, पब्लिक?
तुला वातावरण
काही लोक बोलत होती का गोव्याला खूप जास्त पाणी आहे, तर त्यांच्याविषयी काय बोलशील?
पाणी आहे समुद्रात.
पाणी आहे पण वरतून पाणी जाऊ नका, तुम्हाला काहीच गोव्याला बघायला भेटणार नाही.
त्यांना सांगतो मी, या आणि बघा पाणी किती आहे.
तुम्ही या बघा.
सोया तुझ्यासाठी
तुझ्यासाठी स्वयं पार्टी तुला सांगतो, तू आलास ना ना लक्षात ठेव. एक काम करू, फोटो काढ ना स्वयंचा असा फोटो. आणि आम्हाला सर्वांना भूक लागली ना म्हणून बीचच्या बाजूलाच जेवायला बसलोय. समोर बीच आहे ना, आम्ही ते त्याच्यावरती हॉटेलवर जेवायला बसलोय, कारण की आज चतुर्थी आहे ना म्हणून व्हेजच खातोय. सर्वांना आपल्या वारना उपवास वगैरे नसतं तरी व्हेजच खातो आम्ही.
बस
दोघांना उपास आहे.
हा अरे सॉरी, याला आणि याला उपवास होता ना, आपल्या भावासला बी म्हणजे उपवासच आहे, कारण की सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लं ना, कारण की चतुर्थी आहे ना म्हणून व्हेजच खाऊ. उद्या चिकन मटन का रोजच खाता, आज व्हेज खाऊ.
अरे लाज सांगा ना तुम्हाला.
मटणाशी जावला तर आम्ही आमचा मारण करून या.
त्या शेंग्या खा ना तुम्ही.
काय काय मेनू आपले? जर भाकरी असताना एक नंबर काम झालं असतं
रात्री होत्या
हेच आपले रूम आहेत.
ना बाया, भाकरी असताना भाकरी रूम होते, भाकरी हिरो जा रूम चावी घे भाकरी आणजा.
रूम होत्या. एक काम करतो रोया, तुला भाकरी येतं रातची भूक बीक लागली तर खा.
ना बटाटे काय नाही, गुरुवार उपास ना, फक्त खायचा ना. मस्त की बटाटे उचल म्हणून.
हो, आम्ही आता गोवाच्या बीचवरून आलो देखील. आता आलो बिर्ला मंदिराजवळ आणि म्हणजे राधाकृष्णाचं मंदिर आहे, आलं तिकडे बघा. आणि इकडे लायटिंग बघा तुम्ही, लायटिंग एक नंबर यार, क्रेझी वाईफ. बा लाईक करो, शेअर करो. भायला एकच कंटिन्यू एवढं लाईक करो, शेअर करो, बाकी काहीच नाही. एक नंबर लायटिंग एवढी भारी आहे ना. चला जातो, दर्शन घेतो. तरी आपलं साहिल ब्रो सांगतं गेल्या टायमाला आले ना तेव्हा खूप जास्त लायटिंग होती ना,
मंदिर अख्खा पेटले.
कारण की ना मंदिर ना बंद करायचं टायमिंग आहे नऊ वाज
ना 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 तो काय ना आतमध्ये आतमध्ये ना
ना ना टाइम सांगता मंदिर आहे ना, मंदिर बंद करायचं टाईम आहे काहीतरी नऊ वाजून तीस मिनिटांनी आणि आता नऊ वाजून सोळा मिनटं झाल्यात.
वरती पण पेटला,
आमच्याकडे आहेत चौदा मिनटं. दर्शन वगैरे घेऊ पटकन, कारण की त्या मला आधीच सांगितले पटापट दर्शन घ्या, कारण की मंदिर साडेनऊला क्लोज होतो. थोडं लवकर यायचा मी ट्राय केलेला, पण बीचवर फार टाईम झाला. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं देखील. हॅलो गाईस, राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये आणि बघूनच प्रेम झालं यार मंदिरावर, बघूनच बघूनच प्रेम झालं ना, एवढा भारी दिसतं ना.
अख्खा पेटलेला
आपल्याला नडाले ना तसा इथं येऊ
हा, बघूनच प्रेम झालं, बघता क्षणी प्रेमात पडलो मंदिराच्या, एवढं भारी.
आपल्याला कसं नडाले तसा इकडे येऊ.
हा, आपल्याकडे नाडाल आहे ना तसं यांच्याकडे हा मंदिर आहे. मंदिराचं नाव काय आहे?
बिर्ला
बिर्ला मंदिर.
बिर्ला मंदिर. चला जाऊया. बघा ना, शपथ काय वाटतं रे फिलिंग, एक नंबर यार, एक नंबर कडक यार. केवढा मोठा मंदिर आहे भाई, एक नंबर. राधाकृष्णाची मूर्ती आहे, खूपच भव्य दिव्य अशी मूर्ती. चला हनुमंत आहे आपले, इकडे श्रीराम आहेत आपले. गाईस आरती सुरू आहे, एक नंबर. एवढा भारी वाटलं नाही ते येऊन आरती भेटली. सो चला आता एक नंबर दर्शन झाला, जास्त नाही कारण की आम्ही इथे त्याने आधीच आम्हाला वॉर्निंग दिली होती का साडेनऊला मंदिर बंद होतं आणि आम्ही आलो इथे नऊ वाजून सोळा मिनटात चौदा मिनटं होते, पण जास्त नाही. तो गेलो दर्शन घेतला आणि लगेच काही दरवाजा बंद केला, तरी काय नाही आम्हाला एक नंबर दर्शन भेटला. सो चला आम्ही आता निघतोय आणि एक नंबर दर्शन झालं आमचं, एक नंबर वाटला नाही, एवढा भारी वाटलं मंदिर येऊन.
तरी लाईट
रो रोहित ब्रो एक
नको
हा
नंबर, एक
चावी काय
आयडिया आमची होती.
नंबर.
चावी काय
रोहित ब्रो, रोहित ब्रो एक नंबर भावा, प्लेस दाखवल्याबद्दल एक नंबर. चला जाऊ आपल्या रूमवर, म्हणजे चाललो आता आपल्या गोवामध्ये, म्हणजे गोवामध्येच आहे, थोडं हे साईडला आलो, थोडं लांब आलेलो, काहीतरी मला वाटतं चाळीस पंचेचाळीस किलोमीटर लांब आलेलो. चला आता गाडीत बसतोय आणि चला अभी अभी जाते डायरेक्ट अपने रूम पे और फिर उधर क्या है वो देखते.
मला मागे बसलो ना डोक्याला मग गाल टेकलं ना तर मला कम्फर्टेबल वाटतं. का माहिती आहे?
चलो बाय. सो गाईस आता आलोय नॉर्थ गोव्याला, नॉर्थ गोवा ना, नॉर्थ गोव्याला इनॉक्स मॉलला आलोय.
नॉर्थ गोव्याला इनॉक्स
म्हणजे इनॉक्स मॉलमध्ये आलोय पिक्चर बघण्यासाठी. आणि कोणता पिक्चर तो?
काहीतरी नवीन आले, आम्हाला नाव वगैरे माहीत नाही. काहीतरी आहे बॉलिवूडचं आहे ना, दाखवू तुम्हाला नंतर, सरप्राईज आहे आमच्यासाठी.
हम्म, दाखवू दाखवू.
गाईज मॉलमध्ये आलोय आणि रात्रीचे साडे दहा वाजलेत आणि साडे दहाचा शो आहे. आम्ही तेव्हाच आलोय, तिकडे वगैरे बुक केल्यात. आता बघूया, जाऊया आणि बघूया. एवढं भारी वाटलं गाईज. सो उतरायचे चरच आहे इकडे बघ गाईज, अशी कुठं गोव्याला आलो ती बी आपल्यासारखं सीन, इकडे बी लिफ्ट बंद असतं.
बस बंद आहे.
या याला काय अर्थ आहे ब्रो? ब्रो तूच सांग ब्रो, काय बोलशील? मुंबईवरून सहाशे किलोमीटरचा प्रवास करून आलोय, हे लिफ्ट बंद
आपला सीवूडचा मॉल कोणालाच नाही.
कोणलाच नाही ना बाबा. ना आमचा एक मॉल पलावाचा एक नंबर, बादशाह पेली, बादशाह पेली, बादशाह. तुम्ही कधी पण या, कधी बी या.
Three three three
guys आलो येऊ मी बघायला, bad news.
three eight four zero. अरे
आता तिकडे पण काढली, आता जाऊया आणि मूवी वगैरे बघूया, फुल धमाल. वाकणीशी आलोय, वाकणीशा पिसर्वेशा आणि पेटलीशा आलोय गोवा नॉर्थला मूवी बघायला.
माणसा निघाले पेटालीशी पिसारव्याला.
अरे मामू, this one this one bro, Shahrukh Khan. तुझे देखा तू ये जाना. जा.
फ्रेश देखो, बड़ा देखो.
सो आता आलोय मूवी बघण्यासाठी. सर्वांना सीट वगैरे भेटला बघली बाहेर थोडी अनकम्फर्टेबल सीट होतं.
काहीतरी टिंगल करते.